म्यानमार या शेजारील देशात सात पॉईंट सात तीव्रतेचा भूकंप आला. त्याने या देशात मोठी जीवित आणि संपत्तीची हानी केली. त्यानंतर या मुलाची भविष्यवाणी चर्चेत आली आहे. एका वृत्तातील दाव्यानुसार या मुलाने तीन आठवड्यांपूर्वीच या दोन देशांमध्ये भूकंप येण्याचा इशारा दिला होता. अभिज्ञ आनंद असे या मुलाचे नाव आहे. त्याच्या युट्यूब चॅनेलवर एक मार्च रोजी भूकंपाचा दावा करणारा व्हिडिओ त्याने अपलोड केला आहे. या भाकितानंतर अवघ्या काही दिवसातच त्याची भूकंपाची भविष्यवाणी खरी ठरली. थायलंड आणि म्यानमारमध्ये शक्तिशाली भूकंप आला. बँकॉकमध्ये ताज्या आकडेवारीनुसार तीन लोक ठार झाले, तर म्यानमारमध्ये नैसर्गिक संकटामुळे आणीबाणी लागू करण्यात आली आहे. थायलंड आणि म्यानमारमध्ये शुक्रवारी दुपारी सात पॉईंट सात तीव्रतेचा भूकंप आला. बँकॉकमधील एक बांधकाम होत असलेली बहुमजली इमारत कोसळली. तिच्या मलब्याखाली कमीत कमी तीन लोक ठार झाल्याचे समोर येत आहे, तर इतर जण दबल्याची शंका आहे, तर नव्वद जण बेपत्ता आहे. थायलंडचे संरक्षण मंत्री फुमथाम वेचायचाई यांनी ही माहिती दिली.